श्री दत्त. आज आम्ही पनीर चिल्लीची रेसिपी करणार आहे. तर ह्या आमच्या ननंदबाई आहेत. तर आम्ही आत्याच्या घरी आली माझ्या. तर ह्यांची फरमाईश आहे की तू सगळ्या रेसिपी करतेस पण आम्हाला खायला काही बोलवत नाहीस. तर मी आज इथं आली आहे आणि आमची आता पनीर चिल्लीची रेसिपी चालली आहे. ही भाजी आहे, ही आराध्या, हाय करा हाय, हा हर्ष आहे, ही तेजू आहे आणि हा आमचा श्लोक आहे. तर ह्या आमच्या आत्या आहेत आणि ह्या आमच्या जाऊबाई आहेत. तर आत्या पण आमच्या खूप सुगरण आहेत. मी आत्यांना पण एक रेसिपी करायला लावणार आहे आणि आपण आपल्या चॅनलवर नक्कीच ती रेसिपी पण टाकूया. तर प्रत्येक गृहिणीच्या म्हणजे प्र हाताला वेगळी एक चव असते. तर आमच्या आत्या पण खूप छान सुगरण आहेत आणि मग आपण त्यांची पण एक रेसिपी शूट शूट करूया. तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की तुम्हाला आवडेल का आमच्या आत्याची हा हातची रेसिपी बघायला. तर साहित्य काय काय घेतले मी तुम्हाला दाखवते. तर चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यात एक वाटी मैदा टाकून घेतलाय. मीठ, तेल,
थोडंसं मीठ टाका त्याच्यात.
पनीर घेतले अर्धा किलो आणि हे सॉस आहे चिली सॉस, सोया सॉस आणि थोडं टमॅटो सॉस टाकले यात. ती तीन तीन चमचे सगळे घेतलेले आहेत. मिरची, आलं पेस्ट, लसणाची पेस्ट आणि हे लिंबू सत्व आहे ते पण थोडंसं लागणार आहे तर तेही घेतलं आहे. आणि हा ही ढोबळी मिरची, कांदा असं छान बारीक कट करून घेतलं आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. आज आमची तेजू रेसिपी करणार आहे, है ना? आज तेजू आमची रेसिपीमध्ये मदत करणार आहे मला, हो ना? करणार ना? चवीपुरतं आता थोडंसं मीठ टाकून घेते मी एक चमचाभर. आपण भजी वगैरे करताना कसं बॅटर बनवून घेतो तसं बनवून घ्यायचं आहे आपल्याला हे. गॅसवर कढई ठेवली आणि त्यात तेल गरम करून घेणार आहे मी. छान असं जास्त कडकडीत तेल गरम लागतं आपल्याला याला यासाठी. तर paneer chilli बनवण्यासाठी तर हे जे पनीर क्यूब आहेत ते सगळे मी त्या बॅटर बनवले त्यात टाकून घेते थोडे थोडे आणि हे छान एकदम गरम तेलात सोडून घेणार आहे आणि छान असे गुलाबी गुलाबी परतून घेणार, तळून घेणार आहे. थोडंसं गुलाबी असं छान पनीर तळून घेतलं आहे मी. माझे सासरे आहेत आणि आम्ही सगळे यांना दादा म्हणतो. तर आमचं स्वाद मराठा म्हणून हॉटेल आहे आणि दादा तिथं म्हणजे सगळं दादांना जमतं, तिथं असतात सगळं मदतीला वगैरे दादा, तर त्यांना सगळं जमतं. तर ते सांगत होते मला की असं नाही असं कर, तसं नाही तसं कर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सगळे आईस सॉरी पनीर क्यूब तळून घेतलेत आणि हे बघा किती छान कलर विलर आला आहे, बॅटर सगळं भारी लागले त्यात. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे मी तळून घेत होते. तर ते आमचे दीर आले होते, तर ते म्हणले की मी तुझा व्हिडिओ काढतो आणि तू बनव. तर ते बनवते, त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी हे सगळं तळून घेते. असं एकत्र फॅमिली वगैरे असेल, आम्ही काही कार्यक्रम असला तर सगळं एकत्र करतो, तर खूप भारी वाटतं.
मी इथे तीन ते चार पळ्या तेल ओतून घेतले, तेच तेल वापरले आणि मग परत सगळे मसाले वगैरे ते सगळं ॲड करणार आहे. तुम्हाला दाखवतेच मी की नेमकं काय काय करणार आहे मी. तर हे तेल टाकून घेतलं आहे सगळं आम्ही कढईमध्ये, तीच कढई वापरलेली आहे. इथं आमच्या ताई शूट करत होत्या, तर जे आले लसणाची पेस्ट टाकली होती ते शूटच करायचं राहून गेलं. तर एक एक चमचा आले लसणाची पेस्ट टाकली होती मी यात आणि दोन ते तीन चमचा बारीक एकदम बारीक कट करून घेतलेली मिरची टाकली. तर खूपच छान paneer chilli झाली होती, नक्की ट्राय करून बघा. हिरवी मिरची छान तळत आली तर मग यात मी कांदा आणि ढोबळी मिरची टाकून घेते बारीक चिरलेली आणि हे पण छान परतून घेणार आहे मी. जास्त नाही असं मऊ पडू देणार, असं क्रंच राहू देणार आहे. इथं आमचे दादा मला इन्स्ट्रक्शन देत होते असं कर तसं कर म्हणून आणि त्यात थोडंसं मीठ पण त्यांनी टाकलं आहे. छान असं पटकन शिजाव्या भाज्या, त्यामुळं भाज्या छान परतून झाल्या. तर आता यात मी सॉस टाकणार आहे. हे तीन प्रकारचे सॉस आहेत, सोया सॉस, चिली सॉस आणि टोमॅटो सॉस.
मग एवढा सॉस अजून आहे दादा, त्यात आम्ही वाटीत घेतला थोडा काढून.
तर हे एक सोया सॉस एक चमचा, ते चिली सॉस एक चमचा आणि टोमॅटो सॉस दोन चमचे असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे सॉस टाकल्यावर छान परतून घेतलं आहे.
अजून सॉस आहे.
तर यात आता जे पनीर क्यूब आहेत तळलेले ते टाकून घेणार आहे मी आता आणि छान प मिक्स करून घेणार आहे हे सगळं. बॅकग्राऊंड आवाज खूप येतो आहे, पण खूप गोंधळ गडबड असल्यामुळं आवाज येतो आहे. आमचे सगळ्यांची दोन दोन मुलं अशी पाच सहा मुलं होती, तर ते गोंधळ घालत होते आणि साईडला काम पण चाललं होतं. तर हे जे मी मगाशी कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं तर ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी पाणी असं मिक्स करून ते त्यात ओतलं.
काय काय तोडलं?
तर आमची paneer chilli तयार आहे. खूप छान टेस्टी झालेली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा, या खायला paneer chilli.
ती म्हणते पैसे भेटले तुला.
तर असा आमचा आजचा मेनू होता, मेथीची भाजी, आळूची वडी, paneer chilli आणि डाळ कांदा आणि भाकरी.
कसं झालंय?
तर सगळे सांगतायत की खूप छान झाले paneer chilli. असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन.
वेदांश?
तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका की तो व्हिडिओ कसा वाटला.